नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रयत्नशील होऊ लागले आहेत. मात्र यासाठी जागासुद्धा उपलब्ध व्हावी लागते. नवी मुंबई हे एकविसाव्या शतकातले अद्ययावत शहर. या शहरामध्ये विविध नागरिक सुविधा नवी मुंबई महानगरपालिका व आमदार निधीतून मिळू लागल्या आहेत. यामध्ये बेलापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी तर आमदार निधीतून असंख्य नागरिक कामे केली आहेत. यामध्ये योगासाठी सुद्धा आमदार निधीचा वापर करून बेलापूर येथे वीस लाख रुपये खर्च करून योगासाठी अद्ययावत असं शेड उभारण्यात आले आहे. या निवारा शेडमध्ये बेलापूर सेक्टर नंबर पंधरामधील असंख्य युवक नागरिक, ज्येष्ठ नागरिक योगासाठी येऊ शकतात. बाजूलाच अद्ययावत असं उद्यान आहे, याचा वापरही सकाळ संध्याकाळ चालण्यासाठी होऊ शकतो. असं दोन्हीचा समन्वय साधून योगा शेड उभारले असून याचे उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. बेलापूर सेक्टर नंबर पंधरामधील बेलापूर जेटीजवळ रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांसाठी आराम मिळावा यासाठी आमदार निधीतून वीस लाख रुपये खर्च करून अद्ययावत असा शेड उभारण्यात आला आहे. या निवारा शेडचे उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी भाजप जिल्हा अध्यक्ष सी व्ही रेड्डी, स्थानिक माजी नगरसेवक दीपक पवार, समाजसेविका रेश्मा दीपक पवार, अन्य भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगस्थळावर योगासने, ध्यान, अभ्यास, तांत्रिक क्रिया आणि अन्य शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा उपयोग योग शेडमध्ये होणार आहे. तसेच जे र-, रस्त्याने जाणारे किंवा बेलापूर जेटीजवळ येणारे जे नागरिक असतात त्यांना निवारा मिळावा यासाठी निवारा शेड उभारण्यात आले असल्याचे मंदाताई म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
आज सेक्टर पंधरामध्ये मॉर्निंग वॉकला ही सगळी सिनियर सिटीजन जातात. त्यांची मागणी होती की जवळजवळ आम्ही जेव्हा थकतो तेव्हा आम्हाला बसायला काहीतरी निवारा शेड पाहिजे आणि योगाच्या तिथे महिलांची मागणी होती. दोन्ही आपण हे जे शेड केले आहेत हे दोन्ही वीस वीस लाखाचे आहेत, हे आपण आमदार निधीतून करून दिलेले आहेत. आणि आचारसंहिता असल्यामुळे आपण उद्घाटन थोडे लेट झालं, दोन महिने, पण हे करून कधीच राहिलेलं आहे. असे अनेक उद्घाटन आणि अनेक कार्यक्रम अजून माझी बाकी आहेत. पुढची आचारसंहिता लागेपर्यंत जवळजवळ अनेक ठिकाणी असे उपक्रम सुरू राहणार आहेत. असं हे काम करताना अनेक अडचणी येत असतात. प्रत्येकाला वाटतं संविधानाने अधिकार दिलाय की प्रत्येकाला वाटतं की मी आमदार झालो पाहिजे, पण माझं निंदकाचं घर म्हटल्यामुळे मी बोलते. इथे दहा वर्ष आमदार होते, त्यांनी त्यांच्या प्रभागात काही कामं केली ती जनतेसमोर मांडावी. वॉटर मीटर, गटर हे सगळेच नगरसेवक काम करतात. एखादं पत्र दिलं, एखादा दरबार घेतला म्हणजे काम होत नाही. त्यासाठी अशी मांडणी करून अशी कामं करावी लागतात. माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की उभं राहायचंय, आपण उभे राहा. ही जनता जी आहे ना, ही नवी मुंबईची सुज्ञ आहे. मी दरवर्षी छत्र्या पुस्तकं वाटते. हे आमचे दीपक पवार आहेत, गायकवाड साहेब आहेत, रेड्डी आहेत, सगळ्यांच्या हस्ते. आताही आमच्या छत्र्या येणार आहेत. एक छत्री शंभर दीडशे रुपयाची वाटून मतदान मिळत नाही हो. आज तुम्ही बघितलं योगा टीचर किती खुश होत्या, त्यांना कायमस्वरूपी जागा झाली. हे शेड बांधलंय ज्येष्ठ नागरिकांसाठी. म्हणून मला म्हणायचंय की कुठलाही गोष्ट मागायला काय सगळं सगळंच मागतील. पहिली आपलं आपण काय काम केलेलं आहे, आपण लोकांपर्यंत किती पोचले. एक महिन्यात दोन महिन्यात खूप लोक आता निघाले आहेत बाहेर, आम्हाला इथे राहायचंय. मतांवरती डोळा ठेवून हे लोक इथे मतदारसंघाचा स्मार्ट विलेज दिवाळा बनवून होत आलेला आहे. त्या गावाला पंचवीस वर्ष यांचे वडीलच इथे आमदार मंत्री होते. पाच रुपयाची कधी वीट नाही लावली ना. हे ग्रामस्थांना माहिती आहे. एकदा छत्र्या दिल्या म्हणजे काही मतदान होत नसतं. आणि माझ्याशी लढायची ना तर त्यांनी पहिली ताकद गोळा करायला पाहिजे. सर्व नागरिकांना सांगेन, काल दत्ता गंगाळे माजी युवा मोर्चा यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं की प्रत्येकाने आपली बिल्डिंग आपणच डेव्हलप करा, जेणेकरून हे बुरटे काही लोक बिल्डर आणलेली आहेत, हे तुम्हाला काही रिडेव्हलपमेंटची घरं मिळणार नाहीत. आणि काही लोकांनी कंपन्याच खोलल्या आहेत तिथे, मार्गदर्शन कंपन्या, लोकांना एकत्रित करण्याच्या कंपन्या. मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगते, सावधान, अतिशय सावधान. हे तुमचं घर आहे, हे तुम्ही कमवलेल्या पैशातून आलेलं घर आहे, असंच कोणाच्या ताब्यात देऊ नका. एवढंच मी आमदार म्हणून आज सगळ्यांना सांगते की री डेव्हलपमेंटसाठी जे फिरतात बिल्डर घेऊन, त्यांच्यापासून सावधान राहा. त्यांचा बॅकग्राऊंड काढा की आतापर्यंत त्यांनी किती लोकांना चेंडी लावले, असं मला सांगावंसं वाटतं.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.